Hello, so आज ना मी तुमच्यासोबत एक प्रोडक्टचा रिव्ह्यू शेअर करणार आहे, जे की मी रिसेंटली ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनवरून. सो बेसिकली हे आहे अगारो ब्रँडचं हेअर व्हॉल्युमरायझर आहे, थ्री इन वन आहे. याच्याने आपण आपले केस वॉश केल्यानंतर हेअर्स आपले आपण ड्रायसुद्धा करू शकतो, स्टाईलसुद्धा करू शकतो. म्हणजे तुम्हाला स्ट्रेटनिंग करायचं असेल, कर्ल्स करायचे असेल तर स्टायलिंगसुद्धा करू शकतो. आणि आपल्या हेअर्सला आपण बाउन्स म्हणजे जे व्हॉल्यूम जो असतो वॉश केल्यानंतर कसं आपले एकदम हेअर्स चिपचिपे होतात, यूज करून आपल्या हेअर्सना छान असा व्हॉल्यूम देऊ शकतो, बाउन्स देऊ शकतो. सो मी तुम्हाला हे प्रोडक्ट यूज करून दाखवेल. त्याआधी पटकन आपण याचं ओपनिंग करूया, बघूया आतमध्ये काय काय आहे.
हे आहे Agaro H V two one seven nine बाराशे watt professional volumizer hair dryer, जे की चोवीस कॅरेट गोल्ड स्टायलिंग सरफेस आणि ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल्सने युक्त आहे. तसेच ceramic tourmaline coating brush head, one step styler, hot air blow brush स्त्रियांसाठी हा फारच उपयुक्त आहे. थ्री इन वन असं हे काम करतो.
सो माझे हेअर वॉश करून झालेले आहेत आणि seventy to seventy five percent hair आपल्याला असेच एअर ड्राय करायचे आहेत. त्याच्यानंतरच आपण जे हे अगारोचं व्हॉल्युमरायझर आहे हे आपल्या हेअर्सवर यूज करणार आहोत. आपण हे डायरेक्टली अप्लाय करायचं नाही आहे आपल्या हेअर्सवर. हे यूज करायच्या आधी एकतर तुम्ही तुमच्याकडे जर सीरम असेल तर सीरम यूज करू शकता, किंवा अशा प्रकारे जे हे हीट प्रोटेक्टिंग स्प्रे येतात आपल्या हेअर्सला हीटपासून वाचवण्यासाठी जे स्प्रे येतात ते तुम्ही यूज करू शकता. सो अशा प्रकारे सीरम आपल्या हेअर्सवर पूर्ण आपल्याला अप्लाय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सो हे स्प्रेमध्ये आहे, नॉर्मल बॉटल्समध्ये तर ते पण तुम्ही यूज करू शकता. सो अशा प्रकारे बघा, सीरम यूज केल्यानंतर हेअर्स आपले डायरेक्ट हीटपासून प्रोटेक्टसुद्धा होतात आणि तुम्ही शाईनसुद्धा बघू शकता आणि फ्रीज फ्रीसुद्धा होतात सीरम यूज केल्यामुळे. सो सीरम किंवा हीट प्रोटेक्टिंग स्प्रे लावून झाल्यानंतर आपल्याला ब्रशने आपले हेअर एकदा कोंब करून घ्यायचे, ज्याच्यामुळे जी काही गुंता वगैरे असेल ती सगळी निघून जाईल केसातली. सो माझे छान असे केस दोन्ही साईडचे पार्ट कोंब करून झालेले आहेत, गुंता सगळी काढून घेतली. आता आपण सेक्शन करून स्टार्ट करूया. सो हे ऑन करून घेऊया सगळ्यात पहिले. सो याची जी वायर आहे ही सुद्धा बऱ्यापैकी मोठी आहे. सो आणि इथून सुद्धा ही पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री रोटेबल आहे, त्याच्यामुळे यूज करताना आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. सो चला आता आपण हे पहिले प्लग इन करून घेऊया. सो जस्ट मी आता हे प्लग इन केलेलं आहे. सो आपण याला ऑन करूया. सो इथे बघा याची सेटिंग्स दिलेल्या आहेत. ही आता सध्या ऑफ आहे, हे फिरवूया, तुम्ही याचा आवाज ऐकू शकत असाल. सो आपण हे आता यूज करूया.
ऑन केल्यानंतर याचा आवाज येतो, तुम्ही आता ऐकलाच असेल मी ऑन केलं तेव्हा. सो मी आता याची सेटिंग्स दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये आपल्याला ऑफ, ऑन, ऑफ आणि ऑन केल्यानंतर तीन सेटिंग बघायला मिळतात. एक नॉर्मल सेटिंग, तुम्ही तुमच्या स्काल्पप्रमाणे याची सेटिंग्स चूज करू शकता. एक जी आहे ती मीडियम आहे आणि थर्ड जी आहे ती जास्त हॉट आहे. सो याच्यामधून गरम अशी हवा बाहेर फेकली जाते आणि त्याच्यामुळे आपले हेअर्स जे आहेत ते ड्राय व्हायलासुद्धा मदत होते आणि याचा जो ब्रश आहे त्याच्यामुळे हेअर्स कोमसुद्धा होतात आणि आपण याला स्टायलिंगसाठी सुद्धा यूज करू शकतो. Ceramic tourmaline coating brush head with ionic technology असल्यामुळे आपल्या केसांमधील गुंता सोडवण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. अँटी स्कॅल्डिंग टिप आणि सेवेल पॉवर कॉर्ड असल्या आहे. तसंच बाराशे वॉट याची पॉवर आहे. ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिस्टल असलेला असा हा ब्रश आहे. तसेच twenty four K gold styling surface असल्यामुळे इव्हनली हीट स्प्रेड होत आणि स्विवेल पॉवर कॉर्ड असल्यामुळे थ्री सिक्स्टी रोटेट हा आपल्याला यूज करता येतो. सो मला तरी हा अगारो व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर फार आवडला. तुम्हालासुद्धा जर परचेस करायचा असेल तर याची लिंक जी आहे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्हीसुद्धा लिंकवरून नक्की परचेस करा. Thank you.